तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर रक्षाबंधन आहे आणि खास करून बहिणी आहे ना गावावरून आणि मुंबईमधून घरी आलेल्या आहेत राखी बांधण्यासाठी. तर सर्वांच्या इकडे घरामध्ये आज धामधूम चालू आहे, कोण जेवण बनवतो, कोण काही करतो, तसेच भाऊ पण आलेले आहेत म्हणजे सर्व. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो रक्षाबंधन स्पेशल असणार आहे आणि प्लस आम्ही आता इकडे आमच्या म्हणजे घरासमोर जे दर्या आहे ना तिथेशी पण भरती आलेली आहे, तर त्यांना ॲक्च्युली मच्छी पण पकडायची आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आजच्या या व्हिडिओमध्ये काय काय मच्छी मिळते की ती पण, आणि घरातलं आमचं रक्षाबंधन कसं आहे ते पण. तर बघा मित्रांनो, इकडं बहिणी आलेल्या आहेत, खास करून ही माझी बहीण हेमा आहे आणि आशा आहे, आणि आशा ही गावावरून आले आणि हेमा इकडे मुंबईला असते, त्यामुळे आता दोघे पण रक्षाबंधनसाठी इकडे आलेले आहेत. आणि आमच्या दिव्या मॅडम पण आले आहे. हाय दिव्या. इकडे आमच्या मॅडम आहेत, त्या तसंच जेवणाची तयारी करून चालू आहे इकडे. आणि अशा प्रकारे आता आमचा इथं रक्षाबंधनाचा इकडे साजरा होणार आहे. कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
मस्त.
काय वाटतं तुला गाव आणि मुंबईत म्हणजे काय फरक वाटतंय?
म्हणजे मुंबईला गरमी आहे.
मुंबईमध्ये तर खूप गरमी आहे आणि खरं ऑब्व्हियसली खरं आहे ते, काही पाऊस पडत असला तरी पण इकडे गरमी खूप चालू आहे. तर चला आपण आता जाऊया पुढे. जे भाऊ आलेत ना ते भाऊ नाही ना इकडे तर भरती आलेली आहे, तर ती भरतीमध्ये ना मच्छी पकडायची आवड झालेली आहे. तर आपण आता तिकडे मच्छी पकडायला जाऊया आणि त्यानंतर पुन्हा आपण इकडे रक्षाबंधन होणार आहे ना, त्या रक्षाबंधनासाठी पुन्हा आपण इकडे रिटर्न येऊया. तर बघा मित्रांनो, मी ना घरातून बाहेर आलो आणि समोर मी समोरच बघू शकता हा जो यू आहे ना एक्झॅक्टली असा यू कुठे मिळतच नाही. हे बघू शकता तुम्ही की आता इकडे भरती आलेली आहे. तर बघा इकडे आम्ही आता इकडे समोर आहे दर्यामध्ये भरती आलेली आहे आणि बघू शकता. आणि इकडे ना भाऊ आलेले आहेत बघा. हाय नरेश. नरेश हा सुरतवरून आलाय. इकडे आमचे विनाक्षी आलेले आहेत आणि क्षितिज आहे इकडे बघा. तर त्यांना ना आता मच्छी पकडायची आहे, खूप दिवसानंतर इकडे आलेत. आणि नियाश भाई, नियाश कसं आहे? तर बघा फायनली आहे ना आम्ही एका दर्यामध्ये आलेलो आणि इकडे नरेश आहे ना बघा, हे बघा गल आणलेली आहे. नरेश गल दाखव तुम्ही. बघा गल आहे आणि हातामध्ये ना चारा पण आणलेला आहे. चाऱ्यासाठी ना आज आम्ही इकडे बघू शकता तुम्ही मच्छी आणलेली होती ना, त्याच्या मच्छीचे थोडे कटिंग केलेले पीसेस आहेत. तर ते बघा तो चारा लावत आहे बघा नरेश. बघूया काय मिळतो का आज. आणि आज खास आम्ही इकडे एन्जॉय करण्यासाठी आले. इकडे बघू शकता तुम्ही क्षितिज आहे आणि दर्याची भरती पण बघू शकता कशा आहे दर्या हे का. आणि इकडे बघा लहानपणाची आठवण आहे बघा, खूप काही गोष्टी आहेत की त्या इथे आल्यानंतर पूर्ण मनात मन असं एकदम प्रसन्न होत जातं. म्हणजे खास करून सर्वजण इकडे आहोत आज, भाऊ आहेत, बहीण आहेत. फायनली बघा इकडे चारा लावून झालेला आहे नरेशचा बघा.
मच्छी पकडायला गेलो पण मच्छी पकडायला खूप वेळ बाईट झालं, पण अं, भरतीचा जोर कायम असल्यामुळे ना अं, एक पण मच्छी मिळाली नाही. आणि अक्षरशः माझी मेहनत म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी मेहनत केली पण काही भेटलं नाही किंवा काही कॅच नाही झालं. बघा भरती तुम्ही बघू शकता कशी होती ती. शेवटी कंटाळून घरी आलो आणि टाय टाय फिश झालं. तर बघा मित्रांनो, फायनली आणि आम्ही घरी निघालो. किती भेटले किती भेटले रे?
काय भेटला नाही. काय नाही.
कोणालाच काही भेटलं नाही. आणि बघा दर्याला भरती खूप आहे, त्यामुळे ऍक्च्युली काही मच्छी मिळत नाही. हे बघा बघू शकता तुम्ही कसं लाटा येतात आहे. तर चला आता घरामध्ये झालो आणि घराची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे एक्झॅक्टली घरामध्ये काय चाललंय ना तुम्हाला दाखवतो. तेव्हा आपल्या जवळच जायचं आहे. बघा इथून पुढे टाकला डायरेक्ट घरामध्ये. हे बघा बघा मित्रांनो, हा नजारा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो. एक्झॅक्टली घराच्या समोर असं एक प्रकारचं समुद्र आहे आणि समुद्राच्या लाटा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. हे बघा, आत्तूंना दाखवण्यासाठी नियांशी जादू सुरू झाली. आमच्या घरामध्ये प्रथमच आमच्या पाहुण्यांचं किंवा आमच्या सोयऱ्यांचं किंवा आमच्या सासऱ्यांचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जशी नवीन नवरी कधी घरामध्ये येते त्याचप्रमाणे खास करून नरेशचे सासरे म्हणजे दिव्याचे पप्पा आज इकडे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, नियांश सोबतची मस्ती, वाव. हम्म. बस एवढं. बघा फायनल रक्षाबंधनची सुरुवात झालेली आहे इकडे बघू शकता. सुरतवाले भाऊ आमचे बसलेले आहेत आणि गाववाली मग आमची बहीण आता भावाला राखी बांधत आहे.
दुसरी बहीण आणि इकडे खिसा खाली.
चष्मा
मग फोटो चष्मा पाहिजे. आता असा चष्मा बनवायचा असं हे बघ, हे जे कॅलेंडर आहे ना,
आता इंजिनियर भाऊ आहेत ना आमचे, आता राखी बांधण्यासाठी बसलेले आहेत, बघू शकता.
इंजिनियर शकतात.
नाईट करून आलेले आहेत.
टोप आहे, टोप आहे.
विनोद काका इंजिनियर इंजिनियर हजार रुपये पण ठेवलेत,
मला वाटलं वायरमॅन आला की
बघू शकतात.
इंजिनियर चालू. अजून एक म्हणा, तिथून फोटो काढ.
तर बघा दुसऱ्या बहिणीने पण राखी बांधून झालेली आहे इथं. आता इंजिनियर भाऊ टाइमात टाइम काढून खास करून राखी रक्षाबंधनासाठी आलेले आहेत.
आज वेलेवर कुठेतरी आलो.
पहिल्यांदा असा हे पहिल्यांदा अशी वेळ आहे की ज्या दिवशी हा माणूस आमच्या घरी एकदम वेळेवर पोहोचलेला आहे आणि खिसा खाली झालेला आहे. हा मला वाटतं भाऊबीजेचा आहे, रक्षाबंधनचा आहे, कसा आहे ते अजून माहिती नाही.
नाही, भाऊबीज आता बाकी आहे अजून.
हम्म.
तू दे दाढी बिडी कापू दे, पोकर दाढी. बाबू कसा
बघा इकडे नियाशी पुष्पा स्टाईल चालू आहे आणि क्षितिजला पण इकडे राखी बांधलेली आहे, बघू शकता.
बाबू एक काम कर, बाप्पा जेव्हा आणणार बघ.
फायनली माझा नंबर लागलेला आहे, डन. आणि आपल्या रक्षाबंधन एकदम जोरात झालेलं आहे. खिसा खाली, कुछ कर नहीं सकते भाई, कमाने का इधर देने का. ये ये अजून एक बहीण बाकी आहे.
ती फोन ती फोनवर बिझी आहे.
बघा, दुसऱ्या बहिणीची पण राखी झालेली आहे आता. सर्व काजू कतरी मी संपून टाकलेले आहे, त्यामुळे आता काय राहिलेलं आहे. आणि आणि फायनली हा दुसरा पण आहे बघा, गेले. आता काय करायचं, चला. आणि तर बघा फायनली आमचं ना रक्षाबंधन झालेले आहेत आणि आजकाल खूप दिवसानंतर हा योग योग आलेला आहे आणि सर्वजण ना एकत्र अशा प्रकारे भेटलेलो आहोत आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने सर्व मस्त एकदम प्रॉपर एकदम हा कार्यक्रम आता चालू आहे इकडे. ही होती रक्षाबंधनची गोड आठवण. तर खास करून हा छोटासा व्हिडिओ केला मी आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओ. Tata, bye bye, enjoy, be happy.